नमस्कार, मी अक्षता गुरव. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकरवर हल्ल्याचा प्रयत्न करणाऱ्या वकिलाचा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेकडून सत्कार करण्यात आला. काल प्रशांत कोरटकरला न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. यावेळी त्यांनी हा हल्ला केला होता. या वकिलाचे नाव वकील अमित कुमार भोसले असं आहे. वकील अमित कुमार भोसले यांना ShivSena ठाकरे पक्षाचे नेते संजय पवार यांनी भगवी शाल घालून पुष्पगुच्छ देत त्यांचा सत्कार केला. तसंच शिवरायांविषयी अपशब्द काढणाऱ्या व्यक्तीविरोधात घेतलेल्या भूमिकेचे स्वागत केलं. यावेळी हर्षल सुर्वे यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या सरकारला महाराष्ट्रामध्ये विकास, महागाई आणि दहशतवादापासून लोकांचे लक्ष विचलित करायला कारण पाहिजे म्हणून प्रशांत कोरटकर, सोलापूरकर ही त्यांची पिलावळ आहेत. त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्र अस्थिर करण्याचं काम भाजप करत आहे, अशी घणाघाती टीका ShivSena ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी केली आहे. आज वकील अमित कुमार भोसले यांचा ShivSena ठाकरे पक्षाकडून सत्कार करण्यात आला. यावेळी ते बोलत होते.
नाही, ह्या सरकारला जे पाहिजे आहे महाराष्ट्रामध्ये की विकासापासून, आपल्याला दहशतवादापासून, महागाईपासून लोकांचं लक्ष विचलित करणारा काय कारण पाहिजे, तर वेगवेगळे मुद्दे जुने म्हणजे आपल्या शिळ्याकडे ऊत आणायचा प्रयत्न आहे आणि त्यातलाच हा कोरटकर आहे, पशा कोरटकर हा तो सोलापूरकर आहे, त्यांची पिलावळ आहे आणि त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्र अस्थिर करण्याचं काम चाललेलं आहे. कारण त्यांना विकासाचे मुद्दे कुठले नाही आहेत. ज्या पद्धतीने सरकार स्थापन झालेलं आहे, लोकांना काय देत आहेत, काय देत नाही आहेत आणि देत नाहीत म्हणून लोकांचं लक्ष विचलित करण्याचा हा प्रयत्न आहे. ही त्यांचीच पिलावळ आहे. मनात आलं तर ह्याला पाहिजे तसे मोका लावू शकतात. छत्रपती शिवरायांचा अपमान कोश्यारीने केला नाही, केला ना, अनेकांनी केला. मग हे कोण करते तर सगळ्यांना माहिती आहे, हे भाजपचे मंडळी करतात.
वकील अमित कुमार भोसले यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकरवर हल्ल्याचा प्रयत्न केला. यावर आता अमित कुमार भोसले यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. जर घाणेरडी प्रवृत्तीची लोक जन्माला येत राहिली आणि लोककल्याणकारी विचाराला बाधा आणत राहिली तर आम्ही कोणाचा आदर्श घ्यायचा, असा सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केला.
आज मला हे समजत नाही की ते कोरटकरनं परवा बोलला, त्याच्या अगोदर तो राहुल सोलापूरकर बोलला, तो जेम्स लेन बोलला. अहो, कोश्यारी किती मोठा पदार होता, त्यांच्याकडे अपेक्षित नव्हतं, लक्षात घ्या. म्हणजे अशी घाणेरडी प्रवृत्ती जर सारखं सारखं या जन्माला यायला लागली आणि या लोककल्याणकारी विचाराला कुठंतरी तरी बाधा आणायला लागली तर मग काय आम्ही काय आदर्श ह्यांचा घ्यायचा, कोणाचा घ्यायचा आदर्श? या पृथ्वी तलावरती संपूर्ण मानव जातीला माणूस म्हणून जगण्यासाठी सामर्थ्य कोणते असेल तर ते एकमेव छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवचरित्र आहे. त्याच्यात जर आडवं कोण येत असेल, जाणीवपूर्वक जर त्याला कोण बदनाम करण्याचा प्रयत्न करत असेल तर मीच काय सोडा, माझ्यापेक्षाही शिवप्रेमी शिव कार्यकर्ते ते कदापि सहन करणार नाहीत.
हा आमचा राष्ट्राभिमान, राष्ट्राचा स्वाभिमान, ही नैतिकता जी आहे पाळण्याची, राखण्याची, हे प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे. प्रत्येकजण आपापल्या परीने त्या ठिकाणी व्यक्त होत होता. त्या ठिकाणी जेव्हा घटना काल घडली त्यावेळी मला अनेकांच्या डोळ्यामध्ये त्या कोरटकराचा राग आणि द्वेष दिसत होता.
आता महत्वाची बातमी समोर येते. शिवाजी विद्यापीठात नोकरी भरतीत मोठा भ्रष्टाचार झालाय. हा भ्रष्टाचार दीपक मुळे यांना विद्यापीठाचे कुलसचिव रजिस्टर म्हणून जून 2010 ते 2 जून 2015 या काळात नेमले होते. त्यांच्या कार्यकाळात शिवाजी विद्यापीठात नोकरी भरतीत अवैध नेमणुका झाल्याचा आरोप हिंदू विधिज्ञ परिषद अध्यक्ष वीरेंद्र इचलकरंजीकर यांनी केलाय.
नेमणुका ज्या अवैध रीतीने झाल्या त्यांच्यावर कोणावरच कारवाई झालेली नाही. म्हणजे एक उदाहरणार्थ पंकज पवार म्हणून त्यांनी प्राध्यापक नेमले, ते स्वतः मान्य करतात की PhDचे गाईड ही त्यांचं क्वालिफिकेशन नाही. ते लिहून देतात <clears throat> की मला जर उद्या सरकारने नोकरीवरून काढून टाकलं तर मला ते मान्य आहे. 2014 मध्ये झालेली अपॉइंटमेंट आहे, म्हणजे 11 वर्ष ही व्यक्ती पदावर बसते कशी? जर ती क्वालिफिकेशनमध्ये नसेल तर क्वालिफाईड असलेला दुसऱ्याला तिथे घ्यायला पाहिजे होतं. अशा किंवा एक सागर डेलेकर म्हणून कोणतरी आहेत, त्यांच्याबद्दल पण संशयास्पद कागदपत्र दिलेली आहेत असं समिती सांगते. पुढे काय झालं? एक नमिता खोत म्हणून कोणतरी ग्रंथपाल घेतल्या, त्यांच्याबद्दल समिती म्हणते की एकच ISBN code असलेलं पुस्तक परत परत ह्यांनी दिलंय, हे काहीतरी चुकीचं आहे. रजिस्ट्रार अधीक्षक पदावरच्या नेमणुकामध्ये टायपिस्ट ज्याचा अनुभव स्टेनोचा आहे त्याला रजिस्ट्रार म्हणून घेतलंय. आणि समितीचा अहवाल स्पष्ट सांगतो की विद्यापीठातल्या जवळजवळ 85% नेमणुका ह्या शैक्षणिक अर्हता म्हणजे जे काही नियम आहेत, जे काही क्वालिफिकेशन पाहिजे ते डावलून ते बाजूला ठेवून ज्यांना ऑलरेडी घेतलेलं आहे कर्मचारी म्हणून <coughs> त्यांनाच रेग्युलराईज केलेलं आहे. म्हणजे ह्याच्यातून काही गोष्टी, काही संशय कसे निर्माण होतात की आपल्या चेल्या बेल्या बगलबच्चांना घ्यायचं, नियम वाकडे करून त्यांना कंटिन्यू करायचं, समित्या बनवायच्या, अहवाल घ्यायचे आणि ते तसेच दाबून ठेवायचे, त्याच्याबद्दल कोणीच बोलायचं नाही. आणि मग हळूहळू कधीतरी ती माणसं रिटायर झाली की विषय संपला. असं काहीतरी इथे सुरू आहे का असा प्रश्न आम्हाला आहे. पहिली गोष्ट.
लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या भुदरगड तालुक्यातील श्री क्षेत्र आदमापूरचा सद्गुरू बाळूमामाचा वार्षिक भंडारा उत्सव विविध धार्मिक कार्यक्रमांनी आणि लाखो भाविकांच्या उपस्थितीत पार पडला. गेली 7 दिवस चालू असलेल्या या धार्मिक कार्यक्रमात भक्तिमय वातावरण, भंडाऱ्याच्या मुक्त उधळणीत, ढोल कायताळांचा गजरात, फटाक्यांच्या आताशबाजीत आणि बाळूमामाच्या नावानं चांगभलं या जयघोषात श्री क्षेत्र आदमापूर नगरीत भंडाऱ्याच्या मुक्त उधळणीत भंडारमय झाली होती. पहाटे कृष्णा डोणे आणि महाराज वाघापूरकर यांच्या भाकणुकीचा कार्यक्रम झाला. सद्गुरू बाळूमामांचा पालखी सोहळा सकाळी 9 वाजता सुरू झाला.
धनगरी ढोलताशांच्या गजरात तसंच हरिभजन, लेझिम पथके, दांडपट्टा, बाळूमामांच्या अश्वांचा ढोल कैताळाच्या तालावर नयनरम्य नाच, भजन, कीर्तन, पालखी पूजन, आरती, भंडाऱ्याची मुक्त उधळण यामुळे संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. त्याचबरोबर मैदानी खेळांची प्रात्यक्षिके आदींसह तरुण आणि अबालवृद्ध बाळूमामांच्या जयघोषात रंगून गेले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंढरपूरमधील श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी मंदिराची पाहणी करत पंढरपूर कॉरिडॉरला येत्या 3 महिन्यात कामाला सुरुवात होणार असल्याची माहिती दिली. त्यानंतर विभागीय आयुक्त, पालकमंत्री, जिल्हाधिकारी तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन त्यांनी तयार केलेला आराखडा पाहिला. आतापर्यंत कोणत्याही प्रोजेक्टला मोबदला दिला नाही, त्यापेक्षा जास्त मोबदला पंढरपूरमधल्या कॉरिडॉर बाधितांना देण्यात येईल असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं.
असं आहे की पंढरपूरमध्ये मागच्या काळामध्ये आपण मंदिराचं काम चालू केलं होतं. आज मी ते जाऊन बघितलेलं आहे. अतिशय समाधानकारक काम चाललेलं आहे. खूप चांगल्या पद्धतीनं रेस्टोरेशन झालेलं आहे. जुनं स्वरूप आपण बऱ्यापैकी रिस्टोर केलं आहे. त्यातलं जास्तीत जास्त काम या आषाढीच्या आधी आपण पूर्ण करू शकू असं वाटतंय. काही काम मात्र आषाढीनंतर देखील होईल. याच्या व्यतिरिक्त कॉरिडॉरचं काम जे आपल्याला करायचं आहे त्याचा एक ब्रॉड आराखडा आपण तयार केलेला आहे. त्यामध्ये आपला प्रयत्न असा आहे की काही प्रॉपर्टीज आपल्याला ॲक्वायर कराव्या लागतील, पण त्या लोकांना कुठल्याही परिस्थितीत विस्थापित न करता अतिशय चांगलं कम्पेन्सेशन द्यायचं. ज्यांची दुकानं आहेत त्यांना दुकानं द्यायची आणि कम्पेन्सेशन द्यायचं. घराच्या लोकांनाही अतिशय चांगलं कम्पेन्सेशन द्यायचं. मी असं म्हणेन की आत्तापर्यंत कुठल्याही प्रोजेक्टमध्ये मिळालं नाही असं कम्पेन्सेशन या ठिकाणी आम्ही देणार आहोत आणि लोकांना विश्वासात घेऊन हे करणार आहोत. त्या संदर्भात जिल्हा प्रशासनाने एक चांगला आराखडा तयार केलेला आहे. मी त्यांना गो अहेड दिलेला आहे. मी त्यांना सांगितलंय की आता लोकप्रतिनिधी आणि जे काही त्या भागातले लोक आहेत यांच्याशी या आराखड्यावर चर्चा करा, त्यांना समजावून सांगा आराखडा काय आहे, त्यांना समजावून सांगा आपण काय देणार आहोत आणि त्यानंतर लगेच आपण ॲक्विजिशनचं काम जे आहे ते सुरू करू. त्यामुळे कुठेही लपवालपवी न करता लोकांना विश्वासात घेऊन हे काम लवकर सुरू करायचं आहे. आम्हाला पुढच्या 3 महिन्यात आम्हाला ॲक्विजिशनचं काम सुरू करायचं.
सध्या रायगडवरील वाघ्या श्वानाच्या समाधीवरून चांगलाच वाद सुरू झालाय. यावरच आता भाजपचे खासदार उदयनराजे भोसले यांनी प्रतिक्रिया दिली आहे. रायगडवरील वाघ्या श्वानाच्या समाधीबाबत इतिहासात कोणतीही नोंद नाही. इतिहासकारांची एक समिती बसून यावर योग्य तो निर्णय घ्यावा अशी प्रतिक्रिया उदयनराजे भोसले यांनी माध्यमाशी बोलताना दिली आहे.
असेल ते करा ना आणि तो योग्य तो निर्णय घ्या. हाय काय त्यात?
दरवर्षी विकासाची मागणी होते, हे सगळे मुद्दे दरवर्षीच येतात, मात्र कृतीत येत नाही.
माझं म्हणणं आहे की हे जर ह्यांनी जर अधिवेशन बोलवलं नाही, विशेष अधिवेशन, तर त्याचा असा अर्थ होणार आहे की यांना शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचा अवमान व्हावा ही त्यांची सगळ्यांची मनापासूनची इच्छा आहे आणि मग लोकांनी ह्यांना त्यांच्या जागा दाखवून द्याव्यात.
तुम्ही त्याच पक्षाचे खासदार आहेत, मुख्यमंत्री आहेत, तुम्ही जाऊन त्यांच्याशी बोललात, कम्युनिकेशन केलं, मुख्यमंत्री ऐकत नाहीत असं तुमचं म्हणणं आहे?
एक लक्षात घ्या, वारंवार किती वेळा सांगायचं, एकदा सांगायचं, दोनदा सांगायचं, ऐकत नाही. पण त्यांनी ऐकलं पाहिजे. ऐकणं म्हणण्यापेक्षा त्यांना कळायला पाहिजे का नाही सगळ्यांना? एका सांगण्यासारख्या बोळ्यान दूध पितं का ते सगळे लोक? आता अवमान जेव्हा होतं तेव्हा दिसत नाही का? दंगली होतात, कोणाचं प्राण जातो, हे होतात ते होतात, त्याला कारणीभूत कोण?
शनी शिंगणापूर येथे शनी अमावस्यानिमित्त खासदार श्रीकांत शिंदे यांनी शनिदेवाचे दर्शन घेतलं. यावेळी शनीचा अभिषेक करत श्रीकांत शिंदे यांनी शनी चौथऱ्यावर जाऊन शनी मूर्तीला तेल अर्पण केलं. भाविक म्हणून दर्शनाला आलो असून देवाने सगळं दिलं आहे असं श्रीकांत शिंदे म्हणाले. सगळ्यांना चांगलं आरोग्य, शेतकऱ्यांना चांगले दिवस येवो आणि सगळ्यांचं भलं व्हावं अशी प्रार्थना देवाला केल्याचं श्रीकांत शिंदे यांनी म्हटले.
आणि मी देखील एक भाविक म्हणून जो आहे तो आज इथे दर्शन घेण्यासाठी उपस्थित राहिलो. खूप चांगलं वाटलं मला. बरोबर सगळे आमदार देखील इकडे योगायोगाने भेटले देखील.
काय मागितलं आज? काय
काय सगळं दिलेलं आहे देवाने. दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे. ज्या ज्या गोष्टी मनामध्ये आहेत त्या त्या गोष्टी ज्या आहेत आजपर्यंत मिळालेल्या आहेत. सगळ्यांना चांगलं आरोग्य, सुखसंपत्ती, या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना चांगले दिवस, सगळ्यांचं भलं हो हेच मागितलं.
हवामानातील उष्णता वाढल्यानं अंगाची लाही लाही होत आहे. दरम्यान 30 मार्चला मराठी नूतन वर्षाची सुरुवात होत आहे. दरम्यान भारतीय हवामान विभागाने दक्षिण मध्य महाराष्ट्रात वादळी पावसाची शक्यता वर्तवली आहे. भारतीय हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार दिनांक 29 आणि 30 मार्च या दोन्ही दिवशी दक्षिण मध्य महाराष्ट्रात वादळी पावसाची शक्यता आहे. तर दक्षिण मध्य महाराष्ट्रातील kolhapur, सांगली आणि साताऱ्यातील घाट भागात जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. सध्या सोशल मीडियावर गिबली इमेजेसचा नवीन ट्रेंड पाहायला मिळतोय. अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदींपासून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, क्रिकेटचा देव सचिन तेंडुलकर, सिनेमातील कलाकार यांच्यासह अनेक क्षेत्रातील दिग्गज लोकांपासून ते सर्वसामान्य लोकांना सर्वांनाच याची भुरळ पडली. ChatGPT 4.0 चा वापर करून तयार केलेली गिबली इमेजेस सध्या सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल होत आहेत. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.